धुळ्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी धुळ्यात महाविकास आघाडीवर चांगलाच निशाणा साधला असून देशात ज्याप्रमाणे इंडिया आघाडीची परिस्थिती झाली तशीच परिस्थिती महाविकास आघाडीची देखील राज्यात होणार असल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं.
महायुतीच्या नेत्यांनी जर सांगितलं तर मी नाशिकची जागा लढवेल, काय म्हणाल?
ठीक आहे, मग आता नेत्यांनी सांगितलं तर कोणाची तयारी आहे, त्यात वावगं काय? त्यांनी जर सांगितलं तर लढतील असं ते म्हटलेलं आहे. आता हा शेवटी निर्णय जो आहे जागा वाटपाचा हा पार्लमेंटरी बोर्डाचा आहे. इथे एकनाथजी शिंदे आहेत, अजितदादा आहेत आणि देवेंद्रजी आहे, बावनकुळे साहेब आहेत आपले, हे मिळून त्या ठिकाणी निर्णय करतात. पण शिक्कामोर्तब केंद्रामध्ये त्या ठिकाणी होतो. एक दोन जागेच्या बाबतीमध्ये आता आमच्या बरोबर नव्वद पंच्याण्णव टक्के जागांचं वाटप व्यवस्थितपणे झालेलं आहे. एक दोन तीन जागेच्या बाबतीमध्ये थोडी ओढाताण त्या ठिकाणी आहे, चर्चा सुरू आहे. मला वाटतं आज उद्यामध्ये हाही प्रश्न निकाली निघेल आणि नंतर मग नाशिकची जागा कोणाची आहे, माढाची जागा कोणाची आहे, साताऱ्याची जागा कोणाची आहे, परभणीची जागा कोणाची आहे, हे सगळे प्रश्न मार्गी लागतील.
भाऊ, चंद्रकांत पाटलांनी नाराजी व्यक्त केली.
दरम्यान आपण काय विश्वास दिलेला आहे सर्व नागरिकांना आणि आपल्या पक्षात आहे
अरे बूम दिसत नाही.
त्यावेळेला धुळे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर भामरे यांना तिसऱ्यांदा तिकीट मिळालेलं आहे आणि पहिल्यांदा एक लाख तीस हजार, दुसऱ्यांदा दोन लाख तीस हजार आणि आता सगळ्यांनी संकल्प केला आहे की साडेतीन लाख पार, म्हणजे पुन्हा एक लाखाची भर, सव्वा लाखाची भर या मतामध्ये या ठिकाणी टाकायची आहे आणि बाबांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये या ठिकाणी मोठं मताधिक्य घेऊन आम्हाला या ठिकाणी पाठवायचं आहे. हा संकल्प सर्व मतदारांनी या ठिकाणी केलेला आहे.
व्यवस्थित तरी करा सर्व, कारण आम्ही करतो ना.
वातावरण अतिशय अनुकूल आहे, मोदीजीबद्दल विश्वास लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाला मतदान करायचं, कमळाचंच बटन दाबायचं हा संकल्प सर्व मतदारांनी केलेला, विशेष करून तरुणांनी सुद्धा केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता यावेळेला साडेतीन लाखाचा आकडा हा काही पार पार करणं हा काही फार कठीण होणार नाही आणि म्हणून मोठ्या मताधिक्याने पुन्हा बाबांना लोकसभेमध्ये आम्ही पाठवणार आहोत.
झाल्यानंतर राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते त्यांचं स्टेटस ठेवतात, मात्र या रक्षा खडसे या लक्ष देत नाही, अशा पद्धतीची नाराजी चंद्रकांत पाटलांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे रक्षा खडसेंनी म्हटलंय की चंद्रकांत पाटील हे कधीच मला कार्यक्रमाला बोलवत नाही, पत्रिकेत नाव देखील काढत, ही जी प्रॉब्लेम आहे त्या जळगावचं त्याचा.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की तिथे एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांना पाडून त्या ठिकाणी चंद्रकांत पाटील निवडून आलेले आहेत. तर ते अपक्ष आलेले आहेत, कुठल्या पक्षावर नाही, ते अपक्ष त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद आहे, टोकाचा वाद आहे, खरा आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये कधी त्या ठिकाणी जमलेलं नाही. ताणतणाव नेहमीच त्यांच्या मतदारसंघात असतो, त्याची आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, पूर्ण महाराष्ट्राला आहे. त्यामुळे ते यांनी बोलवलं नाही, त्यांनी बोलवलं नाही, त्यांनी विश्वास घेतला नाही, या गोष्टी चालू राहणार आहेत. पण मला असं वाटतं की चंद्रकांत पाटील यांनी सपोर्ट पाठिंबा शिवसेनेला दिलेला आहे, भाजपला दिलेला आहे, आमच्या युतीला दिलेला आहे, सुरुवातीपासून ते आमच्या सोबत आहे, माझ्याही चांगल्या संपर्कात आहे. बैठकीला त्या दिवशी परवाची आमची बैठक झाली सर्वपक्षीय नेत्यांची, त्यात ते होते. काय त्यांच्या मनामध्ये त्यांनी ते बोलून दाखवलेलं आहे. पण त्यांनी शेवटी ते सांगितलं की आम्हाला शेवटी मोदीजींना पंतप्रधान बघायचं आहे, त्यांना पंतप्रधान करायचं आहे, त्यासाठी आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जागा मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायची आहे. आमचं काय असेल आपसातलं ते आम्ही आपसातलं नंतर निपटत बसू. पण त्यांनी हे मान्य केलेलं आहे की आम्ही युतीशिवाय कुठेही जाणार नाही, कुणालाही मतदान करणार नाही.